मदत केलं.
ओय तेंडुलकर.
अरे सँडी भाऊ जाधव.
ओ, बर जाधव जाधव काय जरा तोंडात नाव बसायला वेळ लागतो हो जरा.
काय सँडी? आता झाला की वेळ.
होय.
हो.
मी काय म्हणतोय, राहू द्या काम काम.
बोला.
आज धंदा पाणी लयच स्लॅक दिसतोय आज.
हम्म, मला पण तसंच वाटतंय जरा.
होय ना?
नाही तर काय
काय सकाळपासून एक भाडं नाही सातला आलोय.
आज माझ्या आधी आला म्हणायचं.
माय मांग नंबर अरे तुमचं बरं आहे आपलं हा?
होय.
मग भाड्या भाडी हाणताय हा
कसलं भाड भाड काय नाव जसं येईल तसं करायचं आपलं
हा हम्म हम्म.
काम केल्याशिवाय तर हाय का सांगा हा
तीन धंदा इतका स्लॅक आहे काल तर लय भारी झाला बरं का धंदा.
काल चांगलं.
ए, सचिन चल ना आपल्याला पेन्सिल चौकात जायचंय.
मॅडम तुम्ही?
हा मी.
मला असं आता लगेच नाही जाता येणार.
का?
ते सँडी भाऊची गाडी नंबरला आहे ना.
मला नाही जायचं त्यांच्या रिक्षात.
ओ माय गॉड काय फालतूगिरी आहे यार.
मला
सँडी भाईच्या रिक्षात यायचं नाही. ओ माय गॉड.
अहो, सँडी भाऊ तुमची रिक्षा गेले.
ए एक्सक्यूज मी काय म्हटलं तू त्याला? भाऊ.
हा.
ए सँडी मॅडमला सांग नियम म्हणजे नियम रूल्स इज रूल्स.
अहो, सँडी भाऊ माहितीये मला रूल्स is rules
हा.
आता आपला उशीर झालाय ना चल ना जाऊया. नाही जायचं त्यांच्या रिक्षात.
हो मॅडम एक मिनिट थांबता का जरा मी तुमची गाडी गेल्याशिवाय मी जाणार नाही बस तेच सांगतोय मी त्यांना समजून मॅडम त्यांची गाडी गेल्याशिवाय मला नाही जाता येणार.
हो काय
तुझी का जाऊ शकत नाही पहिलं?
आणि नंबर त्यांचा आहे ना. जर तुम्हाला माझ्याच गाडीत जायचं असेल तर तुम्हाला थांबावं लागेल नाहीतर सँडी भाऊ सोडतील तुम्हाला.
हो
जाऊयात ना त्यांच्या
सचिन लका मॅडमचं लईच दिसतंय हा. उद्या म्हणतात मला अंबानीच्या रिक्षात बसायचंय.
ओ ओ काय म्हटले तुम्ही?
अहो,
नियमाप्रमाणे रिक्षा माझीच जाणार.
अरे तुम्ही दोघं भांडू नका, थांबा, भांडू नका. मी सांगतो त्यांना, सँडी भाऊ सांगतो. हे बघा मॅडम, तुम्हाला जर जायचं असेल तर तुम्ही त्या रिक्षात जावा नाही थांबायचं असेल तर थांबा मग.
चल जाऊयात आपण उशीर झालाय ना आपल्याला चल ना जाऊया. नाही जायचं त्यांच्या रिक्षामध्ये. त्या दिवशी कसं मला ऍटिट्यूड म्हणले नाहीच जाणार रिक्षा, तेव्हा बरं नाही गेले.
Excuse me one minute.
आलाय असं वन मिनिट.
मॅडम लगेच भांडत बसू नका.
Hi sweetheart hello darling.
लगेच
तुम्ही नाही का येऊ शकत अगं जरा गाडी बिडी
एक ते दोन वाजेपर्यंत मी तुझ्यापाशी पोहोचते.
त्यांना सांगा ना थोडं.
ओके ओके आलोच तू तयार होऊन राहा ओके.
जाऊ द्या.
चल ना, तुला तरी काय प्रॉब्लेम आहे का? चल ना जाऊया.
जाते. मला येत- चल ना.
थांबावं लागेल.
Tendulkar.
Jadhav.
Oh my God, Jadhav. त्या मॅडमला सांग रिक्षा माझीच जाणार पहिल्यांदा.
तुमचीच जाणार तेच सांगतोय मी तुम्हाला.
हम्म, हम्म.
मॅडम थांबावं लागेल.
आणि मी पण येणार नाहीये तुमच्या रिक्षात कळलं?
ओ काय फालतूगिरी यार.
ठीक आहे ना असू द्या.
हा?
काय थांबलात काका कुठे जायचंय?
हॉस्पिटलला जायचं.
हो का?
रिक्षा मिळाली नाही का तुम्हाला?
रिक्षाच मिळाला नाही, लय वाढ झालं.
अहो इथं नाही रिक्षा लागत, तिकडे समोर लागतात, तिकडे आहेत ना जास्त मग हो मग.
पुढे.
चला तुम्हाला दाखवते.
चल समोर बसून घेतो आम्ही.
चला चल.
सच्चा काय जर झालं तर मी माझा नंबर देणार नाही बरं का.
मी म्हणलंय का तुम्हाला तसे?
मला पिगमी भरायची, गॅप भरून काढायचा आहे. आणि सच्चा लका कालपर्यंत पोरगी तुझ्या रिक्षात बसत नव्हती, पण आज कसं आट करायला लागली रे?
चालतंय सँडी भाऊ. हा. काय माहिती.
हा? नंबर देत नसतोय आम्ही. हा तसला पट्टी पाडायचा कार्यक्रम रोज नाही सँडी बायचा. ओके.
नाही करत सँडी भाऊ.
बसा या रिक्षामध्ये.
हे काय म्हणजे?
बसा बसा बाबा बसा.
ओय ओय मॅडम, टर्न घ्या इकडे, टर्न घ्या.
घे का जरा टर्न.
ओ मॅडम, ए सच्चा, त्या मॅडमला सांग सँडी बाईच्या रिक्षात बसायला नशीब लागतं, नशीब. कुठल्याही आलतू फालतू लोकांना रिक्षात बसवत नाही.
हो म्हणजे समजता काय तुम्ही आम्हाला?
हा
समजता काय मग आलतू फालतू म्हणजे?
मग रिक्षा माझी आहे, मी ठरवणार कुणाला न्यायचे.
तुमच्या तोंडात येईल काय पण बोलू नका कळलं ना?
ओ माय गॉड.
काय डोक्यात गेलंय काय?
ए भांडू नका सँडी भाऊ.
ओके.
आणि
कुठे जायचंय?
जावा.
ओके ओके.
जा.
बरं जाऊन द्या आता. आता तुम्ही तरी येणार का?
बसा.
चला चला पुढे उशीर झालाय चला.
तुझ्या जवानीनं ग, तुझ्या इशाऱ्यानं ग केलंय मला घायाळ. या ड्रायव्हरला थोडा जीव लाव, ए या ड्रायव्हरला जीव थोडा लाव. ओ माय गॉड, सोना डार्लिंग. ओ काय फालतूगिरी आहे यार, असल्या रोमॅन्टिक ठिकाणी रुसलीस. ऐ सोना डार्लिंग, आता एक पाखरू रुसलंय जणू.
बाद झालं रे सँडी, ते पाखरू सगळं जुनं झालं आता.
हो माय गॉड. अगं सोनू, एवढं रुसायला काय झालं? मला भाडं होतं ग पेन्सिल चौकातलं, म्हणून यायला उशीर झाला. तर चल मूड फ्रेश कर बरं. बोल किधर जाने का, खाली बोल.
सँडी, आपण काश्मीरला जायचं का?
हा? ओ माय गॉड, वेडी आहेस का ग तू? या माझ्या दिलाच्या तुकड्याला, जिगरच्या तुकड्याला मी अतिरेक्याच्या ताब्यात देऊ का? अगं सोनी, अतिरेकी असतात तिथं, तिकडे नको, कॅन्सल, काश्मीर नो. दुसरं ठिकाण बोल, दुसरी जगा बोल, किधर जाने का, दुसरी जगा.
सँडी आपण उटीला जायचं का?
हा? Oh my God, Ooty, Mysore, romantic location. Good good good. चल आपण उटीलाच जाऊया. आणि ऐक, एवढ्या एक चार पाच दिवसात पैसे गोळा करतो, काय लागतील तेवढे पैसे गोळा करतो, जाऊ, ऐश करेंगे, घुमेंगे फिरेंगे. ओ my God.
Sandy तुला मी अशीच वाटले का रे?
हा.
माझ्याकडे पण आहेत ना पैसे.
काय तुझ्याकडे पैसे आहेत?
हा.
काय ग, असे किती पैसे आहेत तुझ्याकडे?
आहेत ना दीड हजार रुपये.
ओ माय गॉड, सोने, लाडकी बहीण योजना आ मिळाले?
हा हा परवाच फॉर्म भरलाय मी भेटतील ना.
परवा फॉर्म? परवा फॉर्म भरलाय?
हा.
कधी भेटणार आहेत?
भेटतील ना आता हा.
आता ना भेटतील, भेटतील हा. <laughs> ठीक आहे, चल जायचं उटीला फायनल. ओके चल.
हा. पण सँडी मी काय म्हणते माझी मैत्रीण आहे रे एक प्राजक्ता म्हणून मी तिला घेऊ का आपल्या सोबत?
काय ग? बर. प्राजक्ता?
हा.
काय येडपटासारखं बोलतेस ग? तीन तिकडान काम बिगडा कशाला, तिला कशाला? नको, आपल्याला प्रॉब्लेम होईल ना तिथे.
आपल्याला फिरायला जायचंय सँडी तिथं हनीमूनला नाही जायचं.
हा. ओ माय गॉड, अगं म- मी तर कुठं म्हणतोय हनीमूनला, फिरायलाच म्हणतोय ना. नको ती प्राजक्ता वगैरे कोण नको, आपला आपण जाऊ.
पण मी काय म्हणते सँडी, मी माझ्या भावाला घेऊ का?
काय ग? ओ माय गॉड, भावाला? एक काम कर ना सोनू, अक्क रेशन कार्डच घे ना. आई घे, बाबा घे, तुझ्या दोन बहिणी घे, सगळेच घे, सगळे मिळून पिकनिकला जाऊ. हा?
खरं म्हणतोय सँडी?
हो. नॉनसेन्स. ओ माय गॉड पिल्लू, तू नॉनसेन्स नाही ग, मी नॉनसेन्स. बस मी नॉनसेन्स. आता हस बरं.
हम्म.
वाव, ये तेरी हसी एक दिन मुझे मार डालेगी जानू. ओ माय गॉड. चल उशीर होत आलाय, जाऊया आपण. चल शॉपिंगला जायचं ना?
ठीक आहे.
चल.
हो.
सावकाश पिल्लू, पडशील ग.
ओ माय गॉड सँडी माझी पर्स राहिली ना तिथं.
आणतो हा. Let's go darling. सावकाश हा, पडशील. हा.
हाय.
काय करतोय?
काय नाही बसलोय.
कुठे बसलाय?
हाय घरीच आहे.
कधी?
तू तू पोचली कधी?
मी दुपारीच पोहोचले.
व्यवस्थित पोचली ना?
हम्म. हा आत्ताच तुझं?
चल बाय मी जाते.
बाय.
हो हो हो. सचिन काय झालं? लय नाराज आहे.
नाही काय.
मग काय झालंय का?
नाही.
मग आजारी आहे का तू?
अ, कसं बोलू?
अरे बिंदास बोल की. जे मनात आहे ते डायरेक्ट वाटावं पाहिजे बघ. आणि माणसानं तसंच राहिलं पाहिजे. मनात काहीच कुठल्याच गोष्टी ठेवायची नाही. वेळ गेल्यावर काहीच उपयोग नसतो बघ. कुठली गोष्ट वेळेतच करायची.
पैसे पाहिजे होते.
किती पैसे लागणार आहेत?
सहा हजार.
सहा हजार ना तर सांग ना. एक काम कर, सकाळी उद्या पिगमीवाला येतो ना आपला, त्याच्याकडनं घे सहा हजार रुपये आणि तुझं नट भागव.
हम्म. हा.
अजून आलं तरी सांग.
चालते चालेल शिवा भाऊ.
हा.
लय भारी होईल.
भारी कशाचं, तू काम करतोय, तू पैसे कमवतोय, तुला अडचण असलं मीच तुला मदत करणार, दुसरं कोण करणार आहे शहरामध्ये तुला?
नाही मी अं, देईन लवकर धंदा होईल तसा.
पण अं, होय पैसे तुला कशाला लागणार आहेत?
अहो ते घरी पाठवायच्यात आईकडे.
अच्छा, का अजून दुसरं कशाला लागणार आहेत मला सांग.
नाही नाही तसलं नाही काय, आईकडेच पाठवायच्यात घरी.
अरे दे ना मग. तू का अरे आई वडिलाला अपेक्षा राहते रे, आपला मुलगा शहरात काम करतोय. पाचशे असू दे किंवा हजार असू दे किंवा चार हजार असू दे, आई वडिलांना दिली ना ती, आई वडील लय खुश होतात बघ. कारण ती पोराची पहिली कमाई असते ना. अख्ख्या गावात सांगत सुटत्यात, माझ्या पोराचा पगार आला, माझ्या पोराचा पगार आला. ह्याचाच त्यांचा लय आनंद असतो. आजपर्यंत त्यांनी आपल्याला सांभाळलेलं असतं, त्यांची अपेक्षा असती. बापाला तर नेहमी वाटतं माझा पोरगा जेव्हा हाताखाली येईल ना तेव्हा बघा मी किती सुखी होईल. प्रत्येक बापाचं स्वप्न असतं आणि आज ते तू पूर्ण करतोय, ह्यातले अभिमान वाटतोय मला पण. असं पण तू थोडीच फुकटचं काय पैसे मागतोय, तुझं कष्ट आहे, दिलंच पाहिजे ना मला पण. काय अडचण अजून लागले पैसे तरी पण सांग.
नाही तेवढेच लागतात.
हा आणि कपडे बिपडे घ्यायचे असले सांग, कपडे बिपडे घे जरा, छान राहा, सिटीत राहतोयस. हा
नको. आहेत माझ्याकडे कपडे.
हा अजून व्हायचं जायचंय तुझं बाबा. हा बरं, मी आज माझ्यासोबत चल जेवायला.
तुमच्या बरं नको नको.
आ- ए अरे चल, मी आहे की.
अहो,
का माझ्यासोबत जेवल्यावर पोट भरत नाही काय?
नाही तसं पण मेसला जातो जेवतो.
चल आज माझ्यासोबत जेवायचं.
शिवा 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 भूक.
मग वाडकर काय म्हणते संस्था?
बोला. चालली व्यवस्थित. तुमचे आशीर्वाद आहे दुसरं काय दावा.
चालली ना? कशाचे आमचे आशीर्वाद? ज्याचे काम आहे त्यांनीच करणार बाबा.
आहे ते आहेच. नाही नाही तरी पण तुमच्यासारखे आहेत.
म्हणजे सगळं आमच्यावर येऊन थांबते म्हणा की वाडकर साहेब हा.
अहो तुम्ही भरताय म्हणून आम्ही देतोय हो असं कसं.
अहो, तुम्ही देताय म्हणूनच आम्ही भरतोय.
अहो ते बरोबर आहे परंतु तुमच्यासारखे चांगले आहेत सभासद म्हणून ती पतसंस्था टिकून आहे.
बरं आपले सँडी सचिन भरतात ना कलेक्शन व्यवस्थित?
खरं सांगू का शिवाभाऊ?
हा.
सँडी पैसे भरत नाही.
भरत नाही?
आ, माझं नाव घेऊ नका. मागच्या वेळेस तुम्ही नाही भर त्यांनी भरले नाहीत तर लिंक तुम्हाला मोबाईलला जोडली की नाही?
हा. मोबाईलला मेसेज आलता.
आलता का नाही? तो म्हणतोय का बोलला शिवभाऊला? मी म्हणलं अरे नाही दादा मी बोललो. काय माझ्यावर चिडला?
त्या दिवशीच त्याला झापलाय मी.
अहो
त्याला सांगितलं पैसे वेळेचे भरत जा ना तर रिक्षा दारात लावून सांगितले.
अहो परंतु त्यानंतर बी मला खवळला. रात्री फोन केलता परत त्यांनी. हा ते ह्यो भरतो पैसे.
बर.
कोण? हा सचिन भरतो पैसे काय?
भरतो ना सचिन? बर. बरं ह्यावेळेस अं, दहा लाखाची फाईल टाकली तुमच्या संस्थेत आणि चेअरमनशी माझं बोलणं झालंय.
हा. अहो, हा हा.
हा पहिले दोन लाख रुपये काहीतरी आहेत. वन टाइम सेटलमेंट करून आपली पुढच्या प्रकरणाची प्रोसेस करायची.
अहो शिवभाऊ तुम्हाला दहा काय वीस लाख देईल.
नको बाबा वीस लाख जेवढं माणसाला झेपतं ना कर्ज तेवढंच घ्यावं. तुम्ही काय द्यायलाच बसलाय पण आम्हाला फेडणं पण झालं पाहिजे की नाही?
अहो पण पण तुम्ही सहज फेडता लो ते काय चालतंय की.
अंगापेक्षा भोंगा नकोय आपल्याला जास्त. हम्म?
हो हा हा तुम्ही घ्या आणि या एकदा पतसंस्थेत.
घ्या मग काळजी घ्या. काळजी घ्या तब्येतीच्या.
हो हो तुम्ही पण घ्या.
हो.
चालतंय.
कलेक्शन भरलं नाही म्हणतात पोरं व्यवस्थित भरत पण नाहीत. बर.
मी शहरात आलोय. सच्चा शिवा. मी शहरात भेट मला भेट. शिवा. ब्रrr, ब्रr, शिवा.
फोन पण बंद लागतो यांचा. असतील कुठेतरी कामात.
ब्रrr, शिव
संजय
शिवा.
अरे तुझी अवस्था अशी कशी काय झाली संजय?
शिवा.
हा?
लय फिरलो रे शिवा.
अरे कुणी केलं तुला असं हे? हा? अरे तू कसा होता आणि झालाय कसं तू असा हा? संजय
लय धुंडलं रे तुला शिवा लय बघितलं तुला.
अरे तुझी अवस्था कोणी केली अशी सांग ना. का असं वागतोय तू? हा?
बायको भर.
काय झालं सांग. हो, मी आहे ना अरे शिवा तुझा मित्र जिवंत आहे अजून. मला सांगायचं ना रे.
शिवा.
हा?
बायको भर.
काय झालंय मला सांग तर नक्की.
वस्ताद वस्ताद तुम्ही इकडे काय करताय? अहो, मी सच्या.
स- स- स-
इ- इकडे काय करताय?
सचिन
सचिन.
भाऊ तुम्ही वस्तादांना कसं काय ओळखता?
पोरांना लय वेळा सांगितलं सर्व्हिसिंग वेळेची वेळ करत जावा पण पोरं ऐकणार नाहीत. लॉक जाईल तेव्हाच यांचं बघणार आहे. आज झाले ना लॉक? अरे थोडा ताप आहे का निलेश भाऊ? भारी काम.
ए शिवा.
अरे संजय यार कस काय इकडं शहरात?
अरे लका तू तर गावाला इसरलास
अरे मी विसरतोय तू आलं म्हणजे गाव आल्यासारखं आहे का? लय तब्येत कमी केली रे.
अरे लागली धावपळ थोडी माग.
जरा खात पीत जा.
आता तुला भेटलं ना की पोट भरलंय बघ माझं.
अरे भारी वाटत बरं वाटलं. आपला कोणतं जीवलग मित्र शहरात आला ना बरं वाटतं. कसं काय नाही केलं इकडे काय भानगड आहे?
अरे ते उद्या परवा हैदराबादला जायचंय.
बर.
ट्रिप घेऊन.
ये बसून बोलू उभं राहून माझे पाय दुखतात बाबा.
नाही मी पण तेच म्हटलं तू बसवतोय का नाही का उभ्या उभ्याच मला आता पाठवतो परत इथे.
बस.
अरे काय सांगू तुला ते मालकाचं आहे ना गाडीवरती अजिबात लक्ष नसतं.
हा मग?
आता उद्या परवा त्याने मला हैदराबादला पाठवायचं म्हटलं आणि मी गाडीचे टायर बघितले तर दोन्ही गोळे गोळे गोटे झालेत.
हम्म. अरे मग नवीन टाकायचे.
मग त्याच्यासाठी तर शहरात आलोय ना मी.
अच्छा मग टायर नाही आलाय का?
टायर नाही आलतो आणि मग म्हटलं आलोय माझ्या जीवाभावाच्या मित्राला कसा विसरू मी.
अरे मला वाटलंच होतं आज मला सकाळपासून वाटतंय हे यायला संजयाचं काय चाललंय फोन नाही काय नाही म्हणलं यो बहुतो लांब लांब ट्रिप घेऊन जातोय असेल कामात पण आज वाटलं तर भेटणार मनात आलतच भेटला लय भारी वाटलं बघ.
तुमने पुकारावर हम चले आहे अरे तू नुसती आठवण काढ रे मित्रा तुझ्यासाठी कधी पण आणि कुठं पण हजर राहील संजय.
तुला पण कशाची अडचण आली ना हा शिवा कधी बी तुझ्या पाठीशी उभा राहणार लक्षात ठेव. हा बरं मी काय म्हणतो वहिनी बिनी बरे आहेत का सगळे आणि बाळ?
सगळे सगळे अगदी बरे आहेत. अरे बाळ तर एकदम तू ये ना भेट ना कधी घरी ये.
अरे एक
ये गावाकडे थोडा वेळ काढून ये.
त्या गॅरेजचा व्याप हे रिक्षा नवीन बिझनेस चालू केलाय पाच रिक्षेत पाच लवकरच आपण दहा रिक्षा घेतोय आता.
अभिनंदन मित्रा.
अरे मग सिटीत राहायचं म्हणलं दाबात राहायचं. हा.
शिवाय एक सांगू तू गावाकडे असतास ना तर तशाच्या तसाच राहील असतास बघ.
हा.
बरं झालं आणि तुझ्या डोक्यात कुडून कल्पना आली शहरात यायची आणि तू आलास.
अरे आपल्या दोघांची स्वप्न होती शहरात येऊन मोठा बिझनेस करायचा हे करायचा पण तू ड्रायव्हिंग लाईन सोडतच नाही ना मग कसा तू तू एकीकडे आणि मी एकीकडे त्याच्यामुळं.
आणि मी पण कसं आहे माझं पहिल्यापासून स्वप्न होतं ड्रायव्हिंगच आणि तेच मी करणार. तू मग मला म्हटलं होता शहरात जाऊ व्यवसाय करू पण जिथं मन नाही रमत ना तिथं फायदाच नसतो रे. माझं मन ड्रायव्हिंगमध्ये रमतं आणि मी ड्रायव्हिंगच केली.
आयुष्यात कधीच दुसरा काय विचार केला नव्हता ड्रायव्हिंग शिवाय.
हा.
ड्रायव्हरचं जगणं कसं आहे ना की आमचा संसार आहे ना विंचवासारखा असतो. सगळा संसार पाठीवर घेऊन गेलं की महिना महिनाभर तिकडच.
अरे तोच तर विचार बदलायचा होता मला तुझा, पण तू ऐकतोय कुठं तवा? अरे घरी वहिनी एकटी असती, बारकं पोरगा असतं, मेहुणीला किती दिवस ठेवणार सांग बरं सारखं घरी?
अरे गेली की ती.
अरे आठ आठ दिवस गेलं तरी आठ आठ दिवस पंधरा पंधरा दिवस तू बाहेर असतो, घरी कोण लक्ष देणार सांग बरं मग?
हम्म. नाही, चालायचं, जाऊ दे. तुझं कसं चाललं बाकी व्यवस्थित?
स्वामींच्या कृपेनी आणि तुमच्या आशीर्वादाने सगळं व्यवस्थित आहे बघ माझं. पोरे चांगले आता रिक्षा चालवत्यात, रिक्षाच काय कलेक्शन होते, ही गॅरेज आहे मित्राचं आपल्या, इथं काय गाड्यांचे काम होत्यात, ओळखीने ओळख वाढत चालली, संस्थे वगैरे सगळं व्यवस्थित आहे.
काही कारणास्तव मी नाही येऊ शकलो, पण तू आलास आणि तुझी प्रगती बघून आज लय गर्व वाटतंय मित्रा तुझा, लय अभिमान आहे तुझ्यावर.
बरं चहा कॉफी का आईस्क्रीम काय काय खाणार काय तू?
अरे एवढ्या लांबून तुला भेटायला आलोय आणि आईस्क्रीम वरती भागवणार आहे, बसूच की सर.
हे हे बाबा मी काय घेत नाही आणि तुला बी घेऊ देणार नाही.
मग
आपलं काय ठरलंय एक संजय सांगू का तुला, संजय दारू वगैरे सोडून दे, तू ड्रायव्हिंग करतोय आता, बाळ पण झाले, त्यामुळं ही दारू वगैरे पिऊ नको. जबाबदारी वाढली तुझ्या आता, बरोबर नाही रे ते, वेळ काळ सांगून नाही येत.
तू म्हणतोस ना, दिली सोडून आजपासून, चल.
बघ आत्तापासून माझ व्हेज.
लागली शरद. तू बोलशील ती.
बस चल.
चल.
हा माझा जीवलग मित्र आहे रे सच्या. मित्र अशी आमची मैत्री आहे रे सच्या.
वस्ताद.
पण होय सच्या, मला सांग, ह्याची अवस्था कुणी केली रे अशी?
वस्ताद.
भूर ऐकू भूर, वहिनींचं काय झालंय?
हा ते हा भाऊ.
अहो ऐका ना मी काय म्हणते.
बोल.
मा काल मामींचा फोन आला होता.
अरे वा बऱ्याच दिवसांनी तुझ्या मामीने फोन केला असेल नाही का तुला?
हो त्यांच्या मुलीचं लग्न जमले ना आता.
मामाच्या मुलीचं लग्न? अरे वा एकुलती एक मुलगी नाही का त्यांची?
हो. हो एकुलती एक मुलगी आहे.
हम्म हम्म.
मी काय म्हणत होते ऐका ना. एकुलती एक आहे की नाही ती. मग आपण तिला काहीतरी मोठं गिफ्ट द्यावं असं मला वाटतंय.
मोठं म्हणजे काय तुझ्या मनात काय काय द्यायचं?
मला काय वाटतंय की आपण ए, कपाट किंवा फ्रीज किंवा असं ड्रेसिंग टेबल वगैरे असं भारी काहीतरी देऊया तिला.
ते तुझं सगळं बरोबर आहे का केलं असतं पण थोडी आता पैशाची अडचण आहे ना आपल्याला थोडी थांब.
जाऊ दे तुमचं नेहमीच आहे ते.
तसं नाही, मला तुझं म्हणणं पटतंय, दिलंच पाहिजे, पण मी आता आठ दिवस वर्दीला चाललोय, हैदराबादहून जाऊन आलो की थोडेफार पैसा जमा होईल आणि मग आपण करूयात की.
नेहमीच रडगाणं आहे हे तुमचं. खायला तर कोणी घालू शकतं पण माझ्या गरजा तुम्ही काहीच पूर्ण करू शकत नाही.
अगं मी तुला सांगितलं ना मी तिकडे जाऊन आल्यावरती पैसे येतील मग मी देईल तुला.
ते तुमचं कर्तव्यच आहे मग ते तुम्ही पार पाडणारच ना.
लग्न
काय बाई I वडिलांनी कसला मला नवरा करून दिलाय काय माहिती. ड्रायव्हर सोबत लग्न करून पस्तावा झालाय मला.
पस्तावा झालाय म्हणजे हे बघ ड्रायव्हर म्हणजे काय एवढा वाईट माणूस नसतो आणि हे चांगलं तुझ्या आई बापाला माहिती होतं की मी ड्रायव्हर आहे आणि ड्रायव्हर जोपर्यंत हातपाय आणि डोळे शाबूत असतात ना तोपर्यंत स्वतःच आणि घरच्यांचं पोट कसाही भरू शकतो तो कधीच उपाशी मारणार नाही
हम्म. नेहमीच आहे ते. कधीच तुम्ही माझी कोणती गरज पूर्ण करू शकत नाही. हं?
अगं पण ऐक की
चहा मात्र गोड गेलता.
हा मग करणारच ना. मग काय बाकी काय म्हणताय? ते गेलेत गावात येतीलच आता बराच वेळ झाला गेलेत येतीलच आता.
हा का? बर बर बर. किती वेळ झाला गेलाय?
तरी अर्धा तास झालं की गेलेत.
हा का?
येतीलच आता हो बराच वेळ झाला गेले. तुम्ही कसं काय येणं केलं?
आलतो त्याच्याकडेच काम होतं जरा.
हा.
म्हणलं भेटून जाऊ.
अच्छा अच्छा येतीलच आता बसा मग तुम्ही. मग हसायला
काय चाललंय
काय नाही बाबा तुलाच भेटायला आलो.
तू मला भेटायला
हा तुलाच भेटायला आलो.
मी घरात नसताना तुला बरोबर माझी आठवण येते
ए तसं काय नाही बाबा वहिनी ती माझी.
वहिनी मला तू चांगला माहिती तू कसा आहेस
मला माहिती आहे तू कसं आहे सर.
तुला दहा वेळा सांगितलंय मी घरात नसताना माझ्या घरात कोणीच आलं नाही पाहिजे
अहो पण अहो पण ते तुम्हालाच भेटायला आले होते.
मला भेटायला आला होता मला चांगलं माहितीये कोणाला भेटायला आला होता तो मी तुला दहा वेळा सांगितलंय मी घरात नसताना कोणाला घरात घ्यायचं नाही ह्याच्या पुढे घरात कोणी जर तिसरा दिसला ना तर मी जीव घेईल तुझा जीव
हो आताच आले होते. मी तुमची लग्नाची बायको आहे. तुम्ही काही पण बोलू नका सरका बाजूला. हं. अहो काय झालं? अहो काय झालं तुम्हाला? काय झालं? अहो काय झालं? अहो काय झालं? अहो काय झालं तुम्हाला? काय झालं? अहो काय झालं तुम्हाला?
ब्रrr, बायको
अहो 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 हम्म हम्म हम्म.
हे असं झालं होत
अरे मस्तात काहीतरी गैरसमज झाला असेल रे पण तू तू चांगला होणार पहिल्यांदा असं का जाव का वागतोय असं तू हा ऐक त्याला दवाखान्यात घेऊन जाऊ आपण चल मी आहे.
चला अहो, मी लय वेळा म्हणलं ऐकत नाही ते.
ए ऐक
नाही दवाखाना शिवा नाही शिवा
तुला हे बघ तुला दवाखान्यात घेऊन जाणार मी तुला चांगलं करणार मी ऐक मी आहे ना माझा विश्वास आहे ना तुझा आहे का नाही माझा विश्वास आहे का नाही मग तुला माझं सगळं ऐकावं लागेल तुला तुला आपल्या दोस्त तुला आपल्या दोस्त तुला आपल्या दोस्तीची शपथ आहे तुला यावं लागेल चल आम्ही आहे ना चल आपल्या
दवाखाना नाही शिवा दवाखाना नाही.
चला वस्तात भाऊ चांगले आहेत.
दोस्तीची शपथ आहे तुला चल.
चला.
कसला बरं सच्चा तू गाडी काढ पटकन गाडी काढ.